एक महत्त्वाची अपडेट पुण्यातून आहे. भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पुणे महापालिकेनं अनोखं पाऊल उचललंय. भटक्या कुत्र्यांना Microchip बसवली जाणार आहे. राज्यातला हा पहिलाच पथदर्शी प्रकल्प या महिन्यापासून लागू होणार आहे, त्याची सुरुवात होणार आहे. पुण्यामध्ये भटक्या कुत्र्यांची एकूण संख्या सुमारे अडीच लाखांवर आहे. भटक्या कुत्र्यांकडून नागरिकांवर हल्ले होण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे आणि यामुळे महापालिकेच्या पशुवैद्यकीय विभागाकडून श्वानांची नसबंदी करण्याची मोहीम सातत्यानं राबवली जाते. याचबरोबर कुत्र्यांना रेबीज प्रतिबंधक लसही दिली जाते. आता पशुवैद्यकीय विभागानं शहरातील श्वानांना Microchip बसवण्याचा निर्णय घेतलाय. Shivani pandhare आपली प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहे. शिवानी, Microchip बसवण्याचा हा प्रकल्प नेमका काय आहे आणि त्यामुळे काय फायदा होणार आहे?
प्रज्ञा, आतापर्यंत आपण बघितलं तर मागील तीन ते चार आठवड्यात दोघा जणांवर भटक्या कुत्र्यांचा हल्ला झाला होता. त्यात एक लहान मुलगी देखील होती आणि ती जखमी देखील झाली होती. आणि यानंतर अनेक जणांनी अशी मागणी केली होती की भटक्या भटक्या कुत्र्यांचा जो आहे तो न्यायनिवाडा करा किंवा त्यांच्यावर काहीतरी उपाययोजना करा. आणि त्यामुळेच महापालिकेने हे अनोखं पाऊल उचललं आहे. अर्थातच टेक्नॉलॉजी देखील या सगळ्या याच्यात महापालिका वापरतायत. Microchip बसवणार आहे, जेणेकरून त्या प्रत्येक कुत्र्यावर पंधरा अंकी क्रमांक असेल आणि तो स्कॅन केल्यावर त्याची माहिती आपल्या सगळ्यांना मिळू शकेल किंवा महापालिकेपर्यंत पोहोचू शकेल. राज्यातला हा पहिलाच प्रयोग आहे आणि त्यामुळेच आता पशुवैद्यकीय अधिकारी असू देत किंवा महापालिकेचे आयुक्त असू देत, हे सगळे या प्रोजेक्टवर काम करतायत.
ठीक आहे,
हा प्रोजेक्ट नेमका कसा असणार आहे, तो काय काय हे करणार आहे, हे पुढच्या काही दिवसात समोर येईलच. मात्र राज्यातला पहिलाच हा प्रयोग आता सध्या मानला जातोय आणि याच्यामुळे पुण्यातल्या भटक्या कुत्र्यांची संख्या कुठेतरी आटोक्यात येईल का आणि किंवा हल्ले थांबतील का असे प्रश्न निर्माण होत आहेत. एवढंच नाही तर आपण बघितलं तर मागच्या काही मागच्या एक दीड वर्षात की गावांची संख्या वाढली पुणे महानगरपालिकेत, त्यामुळे कुत्र्यांची देखील संख्या त्या
हो बरोबर आहे आणि त्या परिणामी हल्ले देखील वाढत गेले. आता हा जो नवीन प्रकल्प हाती घेतलाय त्याचा कसा फायदा होईल हे पाहावं लागेल. शिवानी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.